Nigudkar डेव्हलपर्सतर्फे नागरिकांच्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. कमी दरात 1RK, 1BHK, 2BHK तसेच शॉप देण्याचे काम त्यांनी केले असून परिसरातील नागरिकांमध्ये त्यांनी विश्वासाचे स्थान निर्माण केले आहे. त्यामुळे त्यांच्या या कार्याचा परिसरात मोठा गौरव केला जात आहे. निगुडकर डेव्हलपर्स व त्यांच्या पार्टनर राहिल निगुडकर, अक्विब तांबे, इक्बाल पटेल यांनी आता इंटिरियर डिझाईन क्षेत्रातही पाऊल टाकले आहे. नागरिकांना घर देतानाच त्याचे सुंदर सजावट करण्याची संधी मिळावी यासाठी निगुडकर डिझाईन ऑफिसचे शानदार उद्घाटन विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. निगुडकर रियाल्टीच्या माध्यमातून त्यांनी आधीच उत्कृष्ट छाप निर्माण केली असून आता इंटिरियर डिझाईन क्षेत्रातही विश्वासार्ह सेवेसाठी सज्ज झाले आहेत. ऑफिस किंवा घराचे काम सुरू करण्यापूर्वी त्याचे डिझाईन किंवा व्हिडिओ तयार केला जाणार आहे. त्यामुळे नागरिकांना आपले मनासारखे बदल करता येतील आणि त्यांच्या कल्पनेतील घर साकार होईल. यामुळे गिऱ्हाईकांचा वेळ आणि पैसा दोन्हीची बचत होईल. या उद्घाटन सोहळ्यास भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार, नातेवाईक तसेच गिऱ्हाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार विक्रांत पाटील, निगुडकर डेव्हलपर्स आणि डिझाईन टीमसह ग्राहकांनीही आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. ठिकाण: शॉप नंबर 5, हरिओम कृपा कॉम्प्लेक्स, सर्वे नंबर 103/2A, Akurli, near Indian bakery, Panvel, Raigad. संपर्क 8080692727.